नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलं असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच आजचा दिवस हा खूप विशेष आणि खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करायची असेल तर आजच्या दिवशी तुम्ही तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करू शकता, नक्कीच ती ब्रह्मांडापर्यंत पोहोचू शकते, कारण आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. का महत्त्वाचा आहे तर बघा, आज जे आहे तर ट्रिपल नाईनचं प्रोटल ओपन झालेलं आहे. सकाळपासून जे आहे तर रात्रीपर्यंत ट्रिपल नाईनचं प्रोटल जे आहे ते ओपन झालेलं आहे. आता सकाळचा टाईम होऊन गेलेला आहे आणि दुपारचा टाईम चालू आहे, परंतु आपण जी रेमेडी करणार आहे ती संध्याकाळच्या वेळेससुद्धा आपल्याला कामी येणार आहे. त्यामुळे तुम्ही ही रेमेडी नक्की करा, जेणेकरून तुमची जी पण इच्छा आहे ती शंभर टक्के पूर्ण होणार आहे म्हणजे होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अगदी सोपी साधी आणि रेमेडी ही आहे ती कोणीही करू शकते. आणि कितीही इच्छा तुम्ही जी आहे म्हणजे घरातले प्रत्येकजण ज्याची त्याची इच्छा जी आहे ती लिहू शकतात. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचं पेज घ्यायचं आहे, म्हणजेच की पांढऱ्या कलरचं तुमच्याकडे जर पेज असेल तर ते घ्या. त्यावर तुम्हाला निळ्या कलरच्या पेनाने सर्वात प्रथम धन्यवाद युनिव्हर्स असं लिहायचं आहे. तीन वेळेस तुम्हाला धन्यवाद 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 असं लिहायचं आहे. नंतर तुम्हाला काय लिहायचं आहे की तुमची जी पण इच्छा आहे ती तुम्हाला नऊ वेळेस लिहायची आहे. आता जर तुमची एकच इच्छा असेल, तुम्हाला एकच मागायची असेल तर ती तुम्ही नऊ वेळेस लिहा, किंवा तुमच्या नऊ इच्छा असतील तर त्यासुद्धा तुम्हाला नऊ वेळेस वेगवेगळ्या तुम्ही लिहू शकता. पण तुम्हाला एकच इच्छा जी आहे ती अगदी मन लावून त्याच्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि युनिव्हर्सला ती सांगायची आहे, म्हणजेच की ब्रह्मांडला तुम्हाला ती सांगायची आहे. आता हे नऊ वेळेस लिहिणं झाल्यानंतर तुम्हाला ते वाचून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ब्रह्मांडाला thank you म्हणायचं आहे. Thank you universe, thank you universe असे सुद्धा तुम्ही म्हणू शकता. धन्यवाद धन्यवाद असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ट्रिपल नाईन धन्यवाद, ट्रिपल नाईन धन्यवाद, ट्रिपल नाईन धन्यवाद असं सुद्धा म्हणायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव त्या एका साईडला लिहायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमची जन्मतारीखसुद्धा तिथे लिहायची आहे. या कागदाला फोल्ड करायचा आहे आणि हा कागद जे आहे तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचा आहे जेणेकरून तो कोणाला दिसणार नाही आणि तुमच्याही सारख्या नजरेत पडणार नाही. अशा ठिकाणी तुम्हाला तो ठेवायचा आहे, जेणेकरून आपली इच्छा लवकरात लवकर ब्रह्मांडापर्यंत पोहोचावी आणि पूर्ण व्हावी. त्याच्यासाठी हे खूप महत्त्वपूर्ण रेमेडी ठरणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तो सारखा सारखा उघडून बघायचा नाही. ज्या ठिकाणी तुम्ही ठेवलेला आहे तो अगदा अगदीच तुम्हाला विसरून जायचा आहे. त्याला न खोलून खोलून जे आहे ते सारखं सारखं बघायचं नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेमेडी नक्कीच करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, असंच करून म्हणजे जसं की मी पहिल्यासारखं सांगितलं आहे, तुम्हाला एक व्हाईट रंगाचं पेज घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुमची त्यावर इच्छा लिहायची आहे. ट्रिपल नाईन सगळ्यात वरी लिहायचे, त्याच्या खाली तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे आणि ही नऊ वेळेस लिहायची आहे. आणि मारुतीचं मंदिर म्हणजेच की हनुमानाचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी तुम्हाला नेऊन तो कागद ठेवायचा आहे.
त्याचबरोबर तुम्हाला लाल फुलाचा हार हे सुद्धा नेऊन हनुमानाच्या मंदिरात जे आहे तुम्हाला अर्पण करायचं आहे आजच्या दिवशी. त्याने सुद्धा तुमची इच्छा खूप लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. आणि हनुमान चालीसा सुद्धा शक्य असेल तर आज नक्की घ्या. बघा, खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येणार आहेत. मी स्वतःसुद्धा ही रेमेडी करणार आहे, त्यामुळे अर्थातच आपली इच्छा सगळ्यांच्या लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेमेडी नक्की करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.